संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर, रणजितसिंह नाईक निंबाळकर.
आमच्या दोघांच्या आत्महत्येच्या पाठीमागे चार जण जबाबदार आहेत.
डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांचं नाव चर्चेत आलं होतं. त्यानंतर एक जुना व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. फलटण सातारा येथील दाम्पत्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी व्हिडिओमध्ये माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर व इतर राजकीय नेत्यांचे नाव घेत आमच्या आत्महत्यास हे सर्व कारणीभूत आहेत. आता या व्हिडिओनंतर देवेंद्र फडणवीस हे निंबाळकर यांच्यावर कोणती कारवाई करणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
संग्राम निकाळजे, त्याला मदत करणारा रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि ज्ञानेश्वर देशमुख वकील, नितीन गार्गे देशमुख वकील हेच जबाबदार आहेत आणि हेच जबाबदार राहतील.
आमच्या दोघांच्या आत्महत्येच्या पाठीमागे चार जण जबाबदार आहेत.
हां, आणि बाकी पोलिसांनी आणखीन शोधावं त्याच्यामध्ये कोण नाही, कोण नाही.
कोण आहे कोण नाही, सगळ्यांची शोध काढावी आणि चांगल्या पद्धतीने चौकशी करावी.
काढावी. इथल्या-